आपण सध्या उभे आहोत vidyabharati हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शेलू बाजार येथील शाळेत. तुम्हाला सामान्य ज्ञान असं लिहिलेलं बोर्ड दिसत आहे का? आपल्या भारताची अधिकृत राष्ट्रीय मानचिन्हे कोणती आहेत ते आपण बघणार आहोत. सर्वात पहिले आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर उत्तर आहे वाघ. आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? तर उत्तर आहे मोर. आपल्या भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? तर उत्तर आहे वड. आपल्या भारताचा राष्ट्रीय परंपरागत प्राणी कोणता? तर उत्तर आहे माकड. आपल्या भारताचा राष्ट्रीय फूल कोणते? तर उत्तर आहे कमळ. आपल्या भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणता आहे? तर उत्तर आहे तिरंगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचे तुमचे कॉमेंट्स आम्हाला नक्की कळवा.